ये देखो chicken fry.
तेल है भाई, ये तेल ऐसा करना उसमें.
हाँ वो तेल बाहर निकल रहा है सब.
अरे देखिए ये
हा पहिला राऊंड झाला आहे आणि दुसरा राऊंड आता फ्राय होतोय. तर इथे आता प्रतिवेश आपल्याला टेस्ट करून सांगणार आहे चिकन झालंय कसं फ्राय.
पूरा डाल दो एक बार में हो जाएगा.
मत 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 मस्त आला,
डाल देता हूँ.
मस्त झाले ना?
एक नंबर,
मीठ मसाला हळद बिळद सर्व मसाले बरोबर आहेत ना?
मस्त मस्त.
फ्राय झाले बरोबर प्रॉपर?
हो प्रॉपर झाला.
मस्त.
तर जेवण खूप आहे, बघू शकता तुम्ही. भात पण आहे ना तो खूपच आहे आणि चिकन पण आहे ना खूपच आहे, दोन किलो आहे ते. तर जेवढा मन करेल ना तेवढा आपण जेवणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या छानशा एका नवीन व्लॉगमध्ये. मित्रांनो खूप दिवसानंतर आहे ना आपला एक जबरदस्त प्लॅन बनलेला आहे. पावसाळा सुरू झालेला आहे आणि आज आपण मस्त करतोय पावसाळ्यामधील चिकन पार्टी. तर मित्रांनो लोकेशन बघा काय जबरदस्त लोकेशन आहे. तर या सुंदर अशा वातावरणात मित्रांनो आपण करतोय भन्नाट चिकन पार्टी. तर इथे आहे आपली छोटीशी झोपडी. तर इथेच आपण आता करणार आहोत चिकन पार्टी. तर आजचे जे आपले मित्र आहेत ना त्यांना आपण भेटूया आणि काय चाललंय ते आपण बघूया. तर बघा मस्त इकडे आपला झोपडीचा एंट्रन्स आहे आणि आतमध्ये बघा काय चाललंय. तर या साईडला आहे आपल्यासोबत प्रथमेश. हॅलो प्रथमेश, कसा आहे?
हॅलो हॅलो गाईज, मस्त.
बरं आहे ना? ठीक आहे. तर इथे आहे प्रथमेश आणि इथे आहे आपले नवाब सर. ठीक आहे भाई, कसे हो?
हेलो सर, हाय हेलो, अच्छे हूँ.
अच्छा आहे ना?
हाँ,
काय करतो आपण इकडे?
ये चिकन धो रहा हूँ.
इकडे आपण आहे ना चिकन धुतोय. ठीक आहे. तर आता थोडा ना लँग्वेजचा पण प्रॉब्लेम होईल, बाईला मराठी नाही समजत आहे. तर इथे आपण आता चिकन धुतोय. तर चिकन आणलेलं आहे आणि आपण सगळे जे आपले साहित्य आहेत ते आणलेले आहेत. इथे टोमॅटो, परत कांदे, ग्लास आपले आहेत आणि चिकन मसाला, तांदूळ वगैरे सर्व आपण आणलेलं आहे. तर मित्रांनो आपली ना कामं आहेत ना ती सुरू झालेली आहेत आणि खूपच लेट झालं आपल्याला. आपल्याला बारा साडे अकरापर्यंत सुरू करायचं होतं. तर आता ऑलमोस्ट आहे ना किती वाजलेत, दोन वाजायला आलेत. तर कामाला सुरुवात झाली. तर आता आपल्याला खूप लेट होणार आहे आज, कारण आहे ना आपण हे जे सामान आहे ना ते आणायलाच खूप टाईम लागला आहे. तर बघूया आता किती काय टाईम होतो आहे. तर आता आपण चिकन धुतो इथे. भाई हो गया चिकन धोके?
हो गया भाई, हो गया,
ये उधर पानी
हो गया ना?
हो गया, हो गया.
पानी निकालो, ये थोड़ा पानी निकालना ऊपर.
हो गया. तर इथे चिकन धुवून झालं आहे आणि चूल बनवायची बाकी आपल्याला. चुलीवरती आपल्याला दोन चूल बनवायचे आहेत. इकडे आहे ना आपला चिकन स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि आपण आहे ना थोडं दही टाकतो त्याच्यामध्ये, कारण मॅरिनेटसाठी आपण दही वापरतोय.
ज़्यादा मत
सिक्स्टी फाय मसाला,
अरे दही थोडा तू जास्त कमीच टाकला मला असं वाटतंय,
और देना पड़ेगा.
टाकून द्या अजून थोडं. आता ना चिकनवरती थोडं दही टाकलं आहे आणि थोडी हळद टाकली आता. आणि इथे काय टाकतो आपण आता
जल्दी जाना है नहीं
गार्लिक पेस्ट
अद्रक जिंजर पेस्ट. अरे दोन्ही पण एकच जातात.
ये तीन ही डालेंगे.
लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकतोय. किलो आपण चिकन घेतलं आहे,
दोन किलो.
दोन किलो चिकन घेतले. दोन किलो आपण फ्राय करतोय आणि दोन किलो आपण चिकनचा रस्सा करतोय. तर त्यासोबत आपण टाकलेला आहे चिकन सिक्स्टी फाय मसाला चिंग्सचा पॅकेट दाखव जरा, हे बघा मस्तच एकदम.
चिंग्सचा.
तर इकडे आपले नवाब भाई सर्व चिकनला आहे ना मिक्स करते, पूरा है ना प्रॉपर मिक्स होना चाहिए. जो सब मसाले है ना वो चिकन को ऐसे लपेटे में लेना चाहिए. तर इकडे आपण टाकतो थोडासा कॉर्नफ्लावर. ते आपण सगळे मसाले टाकलेले आहेत आणि आता प्रॉपर आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इकडे आपला मस्त चिकन मॅरिनेट होतं आहे आणि एका साईडला आपण आहे ना इथे चूल पेटवायला घेतले. इकडे अनिकेत चूल पेटवतोय. अनिकेत काय बोलतो, कसं आहेस, बरं आहेस ना?
खरं आहे.
खूप दिवसानंतर आपण परत भेटलोय.
लैंग्वेज प्रॉब्लम
ठीक आहे. तर आपला प्लॅन असा आहे की आपल्याला दोन किलो chicken fry करायचं आहे, दोन किलो आपल्याला चिकनचा रस्सा करायचा आहे आणि भात करायचा आहे. तर एवढं सर्व आपल्याला करायचं आहे आणि टाईम आहे ना एक एकोणसाठ झालेले आहेत, म्हणजे दोन वाजलेले आहेत पूर्ण प्रॉपर. तर दोन वाजता आपण सुरुवात केली आहे, म्हणजे आरामात चार पाच वाजतील. वातावरण बघा मस्त बाहेरचं एकदम, पाऊस नाही पडत आहे, गरमी करायला लागली खूप. इकडे आपली पब्लिक. तर इकडे आपण आता राईस ठेवतोय सर्वात पहिला चुलीवरती आणि हे बघा इकडे राईस आणलाय आपण.
तो तुम्हें बोला
तर या टोपामध्ये आपण टाकूया, धुवूया मस्तपैकी आणि सर्वात पहिले आपण राईस ठेवून देऊया आपल्या चुलीवर, कारण काय ना टाईम खूप झाला आहे, तर टाईम लागेल पण भरपूर आपल्याला.
तू पानी हाथ से धो, हाथ धो के धो.
हो झाले नाही एवढं म्हणजे, कारण का फुगतील पण जास्ती होतील.
हा बस झालं, आरामात बस झालं, हा भरपूर. तर या साईडला आपण आहे ना इथे आता तांदूळमध्ये पाणी ओतलं आहे आणि धुतोय मस्तपैकी तांदूळ. तर हे मस्त झाले ना का पाणी ओतून पटकन आहे ना चुलीवरती ठेवून देऊया. ठीक आहे. इथे आपलं चिकन मॅरिनेट होतं आहे, मीठ टाकायचं बाकी आहे त्याच्यामध्ये. आणि इथे ना वेगळं आपण आहे ना चिकन धुवायला घेतलं आहे आणि याचा या चिकनचा आपण रस्सा करणार आहोत मस्तपैकी.
धो अच्छे से धो.
तर हे चिकन पण आपल्याला धुवून होतं आहे. ठीक आहे. तर मी आता चूल बनवायला घेतोय, कारण काय ना सगळेजण काम करायला लागलेत, मी पण काम करतो. इथे ठेव, साईडला ठेव.
काय कर माहिती काय, म्हणजे थोडंसं ना त्या चुलीला ते हा कसा एकदम आपला खड्डा म्हणजे.
हां हां समजला, खड्डा काढू. एक साईडला आपण राईस इकडे बनवतोय, चुलीवरती ठेवले अनिकेतने. आणि इथे बघा आपण आता दुसरी चूल बनवायला घेतले. इथे खड्डा खोदला, हात बघा घाण झाली मस्त. आता परफेक्ट बसला पाहिजे. ठीक आहे ना.
ज्यादा पूरा मत दे,
तर झालं आहे मस्तपैकी टोप बसून, फक्त आपला डायरेक्शन आहे ना थोडा उलटा झाला आहे,
हम्म, बरोबर आहे ना? हो ते
तेढा आहे, पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही. तर दोन आपले चूल रेडी आहेत, दोन्ही ठिकाणी आपण बनवायला आता स्टार्ट करूया. अनिकेतने कामच भारी केलं आहे मस्त. आपण आता ना ही दुसरी चूल पेटवूया, लाकडं लावलेली आहे. तर इथे मित्रांनो आपण आहे ना टोप ठेवलेला आहे आणि टोपामध्ये आपण आता ओततोय संडे तेल, कारण काय ना आपण आता ह्याच्यावरती ना फ्राय करणार आहोत चिकन.
हात ये किया ना पानी.
तर मस्तपैकी तेल टाकलं आहे, गरम झाल्यावरती मस्त पटापट फ्राय करा घेऊया आपण चिकन. भाई जैसे ही फ्राय होगा ना वैसे ही खाते रहेंगे.
हाँ, जब फ्राई होगा उसी खाते रहेंगे.
हाँ?
बहुत चिकन है भाई, चार किलो चिकन है. हम लोग एक किलो एक किलो कौन खाएगा?
तर चला आता ऑलमोस्ट वीस मिनटं झाले असतील आणि राईस बघू शकता मस्त आता तयार व्हायला आला आहे. तर थोड्याच वेळात राईस रेडी होईल. थोडंफार राईसला आपण मिक्स करूया, फिरूया,
बस बस, एवढं नको.
बस होईल.
खिचडी होऊन जाईल.
हां, तर इकडे ना आपण कांदा कापून घेतलेला आहे, मिरच्या कापतोय अनिकेत आणि टोमॅटो पण कापायचे आहेत.
कोथिंबीर काप थोडीशी.
तर एका साईडला आपण बनवतोय चिकनचा रस्सा. प्रथमेश काय टाकतोय? प्रथमेश कढीपत्ता टाकतोय आता आपण, कढीपत्ता टाकलेला आहे मस्तपैकी. तर कांदा टाकतोय आपण आता, कांदा जास्त जाईल.
थोड़ा देख, ठीक है ना?
थोड़ा डाल और
ठीक है
डाल और हिला और वो पकाना चालू कर.
तर दोन्ही काम आता आपले सुरू झालेले आहेत. एका साईडला आपण करतोय chicken fry, दुसऱ्या साईडला चिकनचा रस्सा. तर बघा काय भारी वाटतंय सीन. दोन चूल आहेत आणि दोन्ही चुलीवरती मस्त आपण बनवतो जेवण. इकडे प्रथमेश बनवतोय मस्तपैकी. कांदा जरा जास्त टाकतोय आपण ना. हे बघा किती कांदा पडलाय. और इधर हमारे भाई चल रहे हैं चिकन, आराम से डालना, एक नंबर.
डाल और डाल.
नहीं बस हो गया अभी. ये कर दिया. वारा काय जबरदस्त सुटलाय, खतरनाकच एकदम.
तो व्हायला पाहिजे फटाफट.
याच्यावरती झाकण ठेवून देऊया हातावरती. तर इकडे बघा मस्त आपला कांदा आहे ना फ्राय झालाय,
सांगू, अं, हे डायरेक्ट आता चिकन टाकूया, टोमॅटो वरतून टाकूया त्याचं.
हाँ भाई, देखो भाई, हो गया कि नहीं?
हम्म, कारण की हे ते पेस्ट त्याच्यामध्ये आहे ना.
हाँ हो गया.
हो गया, हो गया. निकाल
मस्त चिकन फ्राय झालेला आहे भाई. अच्छा फ्राई किया, आपको मिलते हैं सौ में से सौ नंबर. ये देखो chicken fry,
तेल है भाई, ए तेल ऐसा करना उसमें.
हाँ, वो तेल बाहर निकल रहा है सब.
अरे देखिए ये ये
हा पहिला राऊंड झाला आहे आणि दुसरा राऊंड आता फ्राय होतोय. तर इथे आता प्रतिमेश आपल्याला टेस्ट करून सांगणार आहे चिकन झाले कसं फ्राय. अनिकेत पण सांगेल. अनिकेत,
पूरा डाल दो एक बार में हो जाएगा.
मत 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 मस्त आला.
मस्त झाले ना?
डाल देता हूँ.
एक नंबर.
मीठ, मसाला, हळद बिळद सर्व मसाले बरोबर आहेत ना?
मस्त मस्त.
फ्राय झाले बरोबर प्रॉपर?
हो, प्रॉपर आला.
चल म्हणजे झालंय मस्तपैकी फ्राय. तर सुंदर अशा वातावरणात मस्त आपण मस्त झाले ना?
एकदम सॉफ्ट आहे.
हां, असंच झालं पाहिजे. तर पार्टी पार्टी असते. तर आपला दोन किलो चिकन दुसरा जातोय टोपामध्ये. भारीच एकदम. हे बघा,
हॅलो,
एक नंबर.
ओके चालेल.
सगळे मसाले मनोज गेले पाहिजेत.
हो हो नको.
पहिले धुवून टाक, हे सगळे मसाले टाकतात.
याने सगळा मसाला लावला.
आता ना सर्व एकदा कोंबल्याच ना.
तर इथे ना आता इकडे लगेच chicken fry खायला सुरुवात पण झाली. भाई खा के कैसा लग रहा है?
बहुत मस्त है भाई, मस्त
पाहिजे.
मस्त बना है बहुत.
बना.
टेस्ट करके देखते हैं.
अरे उसको लो भाई, चिकन लेग पीस हाँ लॉलीपॉप का लेग पीस.
लॉलीपॉप.
हम्म.
चला खाऊन बघूया. मनोज खा के देखो. या मित्रांनो
तेल झारलं नाही काय?
नाही, जास्त टाइम वगैरे झाला ना कामाला जायचं ना, मी गाडी घेऊन
चिकन फ्राय खायला.
कसं झालं बरं? Let's try sweet Schezwan.
अरे भारी वाटतंय,
हा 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 हा
अगं
असं वाटतं सोयाबीन खातोय.
करतो मी.
सॉफ्ट आहे.
ये मनोज, त्या प्लेट ठेव ना.
एकदम सॉफ्ट झालंय.
हम्म.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
और अच्छा लग रहा है.
त्याला फोन
अच्छा लगा ना
हम्म
करता मी तुला फोन कर.
Chicken leg piece,
वापस ना.
Chicken leg piece,
chicken leg piece,
chicken leg piece.
chicken leg piece
एक राऊंड जसं झाला संपेल पण तो आता.
मस्त.
आणि आता फायनली जेवायचा टाईम झालेला आहे. तर अनिकेत आहे ना जेवण सर्वांना वाटप करतोय. तर इथे बघा मस्त राईस आहे, या साईडला चिकन आहे मस्त. आणि आपण आहे ना chicken fry सर्व संपवलेलं आहे. तर सर्वांना राईस दिले आणि आता अनिकेत घेतोय त्याला राईस. तर चिकन पण देऊया सर्वांना. तर बघू शकता चिकन बघा किती आहे, मस्त एकदम ग्रेव्ही आहे सर्व.
हे म्हणणार चिकन दे सर्वांना.
हे दोन किलो चिकन आहे, टोटल चार किलो होतं, तर दोन किलो राहिलं आहे.
दो किलो खा लिया.
तर प्रथमेशला देऊया. प्रथमेश
दे दे दे.
त्याच्यावरती देऊ, बस झालं झालेलो.
बस बस बस.
तर सर्वांनी फटाफट जेवा आणि सांगा कसं झालं जेवण आपलं.
एक नंबर भाई,
सर्वात पहिला आपण प्रथमेशकडेच येऊया. प्रथमेश,
एक नंबर, एक नंबर झालाय.
झालं ना भारी? खूप सुंदर अशा वातावरणात आपण मस्त जेवण बनवलं आहे आणि खूपच छान झालं आहे. तर बघा प्रथमेश खातोय आणि मस्त मस्त एकदम जेवण झालं आपलं.
फुल गावाली फिलिंग,
चिकन मस्त शिजलं आहे ना, मसाले वगैरे प्रॉ प्रॉपर झालेत.
मस्त एकदम प्रॉपर, सगळं प्रॉपर.
बनवलं आहे प्रथमेशनेच आणि खूपच सुंदर झालं आहे. आपण नवाबला विचारूया कसं झालं आहे भाई, कैसा हुआ है?
बहुत मस्त है भाई, बहुत मस्त बनाया।
मस्त हुआ है भाई, जितना चाहिए उतना खा लो.
चिक चिकन लेग पीस
<laughs> उसमें चिकन ही नहीं है.
<laughs> कोई खा लेगा भाई।
सिर्फ
मस्त बनाया, बहुत मस्त बनाया चिकन।
मस्त झालं आहे आणि जेवण बघा मस्त प्रॉपर
हाँ
क्या भाई कैसा हुआ हे भाई?
आहे. अनिकेतला विचारूया, अनिकेत जेवण कसं झालं आहे?
हम्म
भारीच एकदम.
एक नंबर.
राईस वगैरे आहे आणि मस्त जेवण आहे. तर जेवण खूप आहे, बघू शकता तुम्ही. भात पण आहे ना तो खूपच आहे आणि चिकन पण आहे ना खूपच आहे, दोन किलो आहे ते. तर जेवढं मन करेल ना तेवढं आपण जेवणार आहोत. आणि जी ग्रेव्ही आहे ना चिकनची ती खूपच छान झाली आहे, जेवायला मस्त मजा येते भारीच एकदम.
मस्त बनाया भाई।
तर चला मित्रांनो, आपलं आहे ना जेवण फायनली झालेलं आहे आणि खूप मस्त असं जेवण झालेलं. चिकन खूपच भारी झालेलं, मजा आली, पूर्ण पोटभर जेवलो आहे आणि सगळेच पोटभर जेवलेत. इकडे अनिकेत आहे, जेवला ना अनिकेत पोटभर?
भेंडी असं वाटतंय काय दोन महिन्याचा चिकन एकटाच खाऊन टाकला.
सहा जणांमध्ये चार किलो चिकन होता, तर खूपच जास्त आज चिकन खाल्लं आहे आणि खूपच मजा आली मित्रांनो. आणि चिकन बोलायला गेलात ना तर खूपच टेस्टी झालेलं, खूप मजा केली, सुंदर अशा वातावरणात मस्तच मजा केली आणि खूपच छान पार्टी केली.
बहुत बार गया। अरे हम हम लोग को ऑफिस में कोई सब कुछ लेकर आता है ना, थोड़ा थोड़ा खाते खाते ही रहते हैं हम लोग।
मनोजला विचारूया, मनोज जेवण कसं होतं?
जेवण मस्त होतं, एकदम भारी मजा आली.
जेवायला तर
एकदम स्टार्टरनीच आमचं पोट भरला पहिला, नंतर तरी पण जेवलो आम्ही दाबून मस्त की बस.
ते बघू शकता अर्धा किलोच्या वरती चिकन राहिलेलं आहे आणि सर्वांचं जेवण झालं आहे.
एक नॉकआउट झाला प्लेअर.
आराम पण चालला इकडे.
मैं एकदम खा के सो गया भाई, बहुत खा लिया भाई।
प्रथमेशला विचारूया, प्रथमेश जेवण मस्त?
एक नंबर भाई. आता तर झोप येते याच्या.
<laughs>
पण आपलं आपली काम आहेत, पुढे जायचं आपल्याला.
वातावरण पण एकदम मस्त झालंय आणि जेवण पण आपलं झालंय.
ती ती पिशवीमध्ये भरूया सग कचरा त्यावाल्या.
तर चला इकडे जी साफसफाई आहे ना ती आपण कंप्लीट करूया.
हा
जेवढी आपण आपण घाण केलेली आहे ती सर्व साफ करूया, त्यानंतर आपण इथून निघणार आहोत.
कचरा काय काय करा माहिती काय, जसा विघटनशील कचरा आहे ना,
तर
नाही ते घ्या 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 गोळ्यातच भरा चालेल.
सर्व इकडे साफसफाई करून आपण निघणार आहोत. सर्व साफ करूया, त्याच्यानंतर आपण निघूया.
पा केळीची पानं वगैरे असं टाकले ना ते चालतील.
तर मित्रांनो, खूप सारी मजा केली ह्या व्लॉगमध्ये.
केळीचे पानं वगैरे काय असतील, पण बाकी प्लास्टिक वगैरे कागद बिगद बापून विकला.
तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. चला टाटा, बाय बाय.